देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अंतरिम बजेट संसदेमध्ये मांडलं. या बजेटबद्दल विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, विद्यार्थ्यांमधील संशोधन वृत्ती वाढावी यासाठी शिरगावच्या पुंडलिक अंबाजी कर्ले महाविद्यालयात हे बजेट सेशन विद्यार्थ्यांना लाईव्ह दाखवण्यात आलं. महाविद्यालयाचे प्राचार्य समीर तारी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. महाविद्यालयाच्या डिजिटल वर्गांमधून दाखवण्यात आलेल्या बजेटबद्दल सर्वच विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता होती. सर्व विद्यार्थी बजेटचं थेट प्रक्षेपण सुरू असताना महत्त्वाचे मुद्दे टिपून घेत होते. कर्ले महाविद्यालयात येणारे विद्यार्थी हे ग्रामीण भागातले आणि शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी कृषी क्षेत्राबाबत बजेटमध्ये सांगितलेल्या तरतुदींबाबत समाधान व्यक्त केलं. नवीन रोजगार निर्मितीबाबत केलेल्या तरतुदींबाबत विद्यार्थी समाधानी होते. यावेळी प्राध्यापक मयुरी कुंभार, प्राध्यापक सिद्धी कदम, प्राध्यापक सुगंधा पवार, प्राध्यापक कोमल पाटील, प्राध्यापक तामाणेकर, प्राध्यापक सावंत उपस्थित होते. या बजेटबाबत प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार. आज आमच्या महाविद्यालयात पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव येथे अंतरिम केंद्रीय बजेट 2024-25चे लाईव्ह प्रसारण दाखवण्यात आले. माननीय श्रीमती वित्तीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी या बजेटमध्ये भारतातील गरीब व गरजू जनतेसाठी, विशेषतः महिला व शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना जाहीर केल्या आहेत. याचा फायदा निश्चित आम्हा महिलांना महिला म्हणून होणार आहे. तसेच शेतकरी कुटुंबातील आम्ही विद्यार्थी असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या योजनांचाही आम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. 2024-25चे हे बजेट देशातल्या गोरगरिबांसाठी व गरजू जनतेसाठी फायद्याचे ठरणार आहे.
आज आमच्या पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव येथे केंद्रीय बजेट 2024-25चे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. या बजेटमध्ये अनेक फायदेशीर गोष्टी, फायदेशीर तरतुदी किंवा फायदेशीर योजना मांडण्यात आल्या होत्या. त्यापैकी युवकांसाठी असणाऱ्या काही विशेष योजना, महिलांसाठी असणाऱ्या काही विशेष योजना, भारतातील शेतकरी वर्गासाठी असणाऱ्या काही विशेष योजना नमूद करण्यात आल्या. यामध्ये युवकांनी जास्तीत जास्त उद्योजकतेकडे वळावं किंवा कृषी आणि सहकार क्षेत्राचा विकास व्हावा, त्याचबरोबर भारतातील विद्यार्थी कौशल्य विकासाकडे वळावेत यासाठी काही विशेष आणि महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आणि आगामी काळासाठी, आगामी युवकांसाठी हे बजेट नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. यातील जास्तीत जास्त तरतुदींचा आणि योजनांचा लाभ भारतातील युवकांनी तसेच भारतातील विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी अपेक्षा मी व्यक्त करते. धन्यवाद.
मी प्राध्यापिका मयुरी कुंभार. आमच्या पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये आज 2024-25च्या केंद्रीय बजेटचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. हे प्रक्षेपण दाखवण्यामागचा आमचा उद्देश हाच होता की आमच्या विद्यार्थ्यांना या बजेटमध्ये जे वेगवेगळ्या तरतुदींचे आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्या काही योजना आहेत त्या विद्यार्थ्यांना माहीत व्हाव्या.
तसेच आजची भावी पिढी उद्योजकतेकडे वळावी, उद्योजकतेमध्ये विकास करावी, अशा विविध हेतूंचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आज हे बजेट आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना दाखवलं. आणि मला असं वाटतं की भारतासारख्या विकसित देशाला अशा प्रकारच्या बजेटची आवश्यकता होती आणि नक्कीच हे जे बजेट आहे ते येणाऱ्या आर्थिक वर्षासाठी भारतासाठी नक्कीच लाभदायी ठरेल. धन्यवाद.
आमचे महाविद्यालय पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव येथे आज 2024-25च्या बजेटचे लाईव्ह प्रसारण विद्यार्थ्यांसाठी दाखवण्यात आले होते. या प्रसारणामागे आमच्या या महाविद्यालयाचा हा हेतू होता की विद्यार्थ्यांना विविध ज्या कल्याणकारी योजना सरकारने राबवलेल्या आहेत तर त्या योजनांच्या निरनिराळ्या तरतुदी ज्या बजेटमध्ये केल्या गेल्या आहेत त्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त त्या योजनांचा लाभ उठवता यावा यासाठी आम्ही ते प्रसारण दाखवलेले होते विद्यार्थ्यांना. आणि सरकारनेही आता जे नवीन बजेट सादर केलेले आहे, आपल्या जे वित्तमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांनी आज जे लाईव्ह बजेट सादर केलं त्यामध्ये निरनिराळ्या सुविधा बजेटमध्ये देण्यात आलेल्या आहेत, योजनांमधल्या तरतुदी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये जो कर आहे ते कर मर्यादा कमी करण्यात आलेली आहे, उत्पन्न मर्यादा वाढविण्यात आलेली आहे, शिवाय शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी निरनिराळ्या आर्थिक योजनांची तरतूद केली आहे. निश्चितच हे जे बजेट आहे हे सगळ्याच भारतीयांना फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.